या उपस्थितीमुळे भविष्यामध्ये वकील साहेबांनी त्यांच्या टीमला पुन्हा एकदा ह्याच्यापेक्षाही अधिक चांगलं नियोजन करून निश्चित समाजाच्या दीन दुबळ्या, जे काही आपले गरीब बांधव आहेत, जे काही गुणवंत आहेत, त्यांच्या कार्याला उजाळा देण्याचं काम दरवर्षी आदरणीय आपल्या दैवताच्या जयंतीच्या निमित्तानं करता येईल. यासाठी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं ॲडव्होकेट सानप साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या आपल्या सर्वांच्या वतीनं आपले लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. साहेब, तुमच्या कार्याला आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये जे काही आमच्याकडनं सहकार्य लागेल ते प्रामाणिकपणे आमच्या दैवतासाठी आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर राहू, एवढाही शब्द तुम्हाला या ठिकाणी देतोय. आणि आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा गुणवंतांचा जो सत्कार या ठिकाणी केला आहे, कुठेतरी आपण ज्या ज्या ठिकाणी काम कराल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आज या गोष्टीसाठी या ठिकाणी तुमचा सत्कार केला, प्रशस्तीपत्र या ठिकाणी दिलं, स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावानं तुमचा सत्कार या ठिकाणी झाला आहे. मी एकच तुम्हाला सर्वांना सांगेल की त्यांचं नाव घेऊन ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येतील त्यांचं नाव घ्या, निश्चित त्या अडचणीतून तुम्ही सलामत बाहेर निघाल. अशा प्रकारचं दैवत ते आपल्यासाठी आहे. हीच भावना ठेवून ते आपल्यासाठी दैवत समजून आपण ज्या ज्या ठिकाणी काम कराल त्या ठिकाणी काम करावं, अशा शुभेच्छा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी देतो. आणि आजच्या या कृतज्ञता आणि त्यांचा जयंतीच्या निमित्तानं आपण.